गेल्या चार पाच वर्षापासून जुन्नर तालुक्यामध्ये कांद्याची लागवड मोठ्या प्रमाणात होते. सध्या कांदा काढणीचं काम चालू आहे. इतर जिल्ह्यामधून मजूर या परिसरामध्ये कांदे काढण्यासाठी अधिक संख्येने येतात. आता इथं पाहतो आपण, हे जे मजूर मंडळी आहेत इथे आता मुक्कामी आहेत. वास्तविक असं उघड्यावर मुक्काम करणं धोकादायक आहे मार्केट कमिटीच्या दृष्टीनं सुद्धा आणि यांच्या दृष्टीनं सुद्धा. लहान लहान पोरं आहेत, बिबट्याचा प्रादुर्भाव आहे. दुर्दैवाने काही दुर्दैवी घटना घडली किंवा वेगळंच काही घडलं त्याला जबाबदार कोण, जर आपण जाणून घेऊया. भाऊ, कुठलं गाव?
आमचं नांदेड सर.
नांदेड.
हां.
इकडे कशासाठी येत आहे?
इकडं कांदे काढायला, लावण करायला, अं, निंदन खुरपण करायला. कांदे.
बरोबर कोण कोण आहे?
आमची आई, ही आई आहे, ते बाबा आहेत, हे म- बायको आहे, हे मुलगी आहे, आमचे परिवार आहे.
किती लोक सगळे?
आमचे समजा नऊ माणसं आहेत.
आता तुम्ही इथं उघड्यावर राहणार, उघड्यावर झोपणार, चुकून एखाद्या मद्यपीनं काही वेगळं काही केलं तर ते मार्केट कमिटी बदनाम होईल.
हा ना. हो ना.
तुम्ही मार्केट कमिटीच्या हद्दीमध्ये जेव्हा थांबता तुमची काही जबाबदारी, उद्या जर एखाद्याने काही कुटाणा केला तर अडचणीमध्ये मार्केट कमिटी येईल ना.
हो ना. येते येते, हे बरोबर आहे, चुकीचं नाही, हे बरोबर आहे.
मग तुम्ही इथे मुक्कामी का थांबता?
आता काय करावं साहेब, आमच्या गावाकडे काम लागत नाही, काय ना, आमची परिस्थिती बेकार आहे.
अहो, तुमच्याबरोबर ह्या महिला आहेत, समजा उद्या काही घडलं वेगळं तर घडलं कुठं?
आहे ना. हां.
मार्केट कमिटीच्या आवारामध्ये.
हा ना.
बदनाम कोण होणार?
मा मार्केटवाले.
मग तुम्ही याबाबतची काळजी कशी घेता? जिथे कांदे काढायला जाता किंवा जिथं बाकी शेतीची काम करायला जाता तिथं मुक्काम का करत नाही?
तिथं सर कोणाचं चार दिवस, कुठं पाच दिवस, कुठं सहा दिवस लागतो काम. बाकी दिवस झालं की इकडे यायला लागतो.
मार्केट कमिटीच्या आवारामध्ये या लोकांनी मुक्काम करणं थोडंसं धोकादायक आहे. आपल्यासोबत मार्केट कमिटीचे येथील व्यवस्थापक महाबरेजी आहेत. महाबरेजी, सध्या कांदा काढणीचं काम जोरात सुरू आहे. ही लोक तुमच्या आवारामध्ये शेकडो लोक मुक्कामी राहत आहेत. ठीक आहे, त्यांनी राहायला हरकत नाही, पण उद्या दुर्दैवाने काही दुर्घटना घडली तर तुमची जबाबदारी काय आणि तुम्ही पोलीस स्टेशनला काही कळवलंय का?
नाही, पोलीस स्टेशनला आपण अ, पत्र दिलेलं आहे, या अगोदर पत्र दिलेलं आहे. तर अ, पोलीस स्टेशन अ, त्यांचा राऊंड एक द- दहा वाजता एक होत असतो आणि एक अ, बारा ते एकच्या दरम्यान आणि पहाटे चार वाजता एक राऊंड मारत असतात ते स्वतः.
प्रश्न असा आहे की यांच्यामध्ये महिला आहेत जास्त. उद्या एखाद्या मद्यपीनं जर त्याच्या मनात काय आलं आणि वेगळं काय घडलं, एखाद्या महिलेवर बलात्कार झाला किंवा दुर्दैवाने वेगळं काय घडलं तर बदनामी मार्केटची होणार आहे. तुम्ही तुमच्या आवारामध्ये त्यांना मुक्कामी का ठेवता?
नाही साहेब, आम्ही त्यांना मुक्कामी ठेवत नाही आहे.
तर कसं होतं, ते संध्याकाळी सात वाजता कांदा काढून आल्यानंतर तर तिथं आपल्या बसस्टँडमध्ये बसस्टँडमध्ये काही लोक तिकडं थांबतात आणि इकडं रिकामा पोर्च असल्यामुळं काही इकडे येतात. पण त्यांना वारंवार आम्ही सांगत असतो का तुम्ही इथं थांबत नका जाऊ, तुम्ही तिकडं पहा. आत्ता एक पाच मिनटापूर्वी पण त्यांना मी सांगून आलो का तुम्ही तिकडं एखादं मंदिर पहा किंवा समाजाचं किंवा एखादं याचं मंदिर असेल त्या ठिकाणी जात जा, इकडं थांबत नका जाऊ. आणि परिस्थिती अशी आहे, तुम्ही जे म्हणताय का त्यांची जी लोकं हे सगळे वाशिम, बीड ह्या साईडची लोकं येतात, हे फक्त कांदा काढण्यासाठी येतात आणि हे संध्याकाळी काय त्यांना हे होतं ते संध्याकाळी सगळे इथंच येत असतात.
हे पहा, त्यातले काही मद्यपी आहेत, कोणाच्या मनात काय सांगून होत नाही, पण उद्या दुर्दैवाने काय घडलं तर मार्केट कमिटी अडचणीमध्ये येऊ शकते. तुम्ही पोलीस स्टेशनला कंप्लेंट करणं गरजेचं आहे आणि ते शेतकऱ्यां जिथं कामाला जातात त्यांनी तिथं मुक्कामी राहावं. हे तुम्ही रिस्क का घेता?
नाही, इथून पुढं आम्ही त्याच्यावरती शंभर टक्के दक्षता घेऊ आणि त्यांनाही सांगू का तुम्ही इथं थांबू नका, कारण की पण बरेचसे असे लोक आहेत का त्यांना सांगितले तरी ते
किती लोक असतील साधारण तुमच्या परिसरामध्ये?
आज माझ्या अंदाजाने एक सत्तर एक लोक आले असतील, सत्तर साठ.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती संजयराव काळे, जोखीम मोठी आहे, ही लोक इथं राहतात, राहण्याबद्दलचं काय म्हणणं नाही, परंतु दुर्दैवाने काय घडलं, एखाद्या महिलेवर अत्याचार झाला तर बदनामी मार्केटची होऊ शकते. पोलीस स्टेशनला कळवणं गरजेचं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ही लोक ज्यांच्या शेतामध्ये कामाला जातात तिथं त्यांनी मुक्काम करणं गरजेचं आहे किंवा धर्मशाळेत थांबायला हवं. मार्केट कमिटी या संदर्भामध्ये काळजी घेईल अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, आळेफाटा. मावशी, गाव कुठलं? वाशिम. इथे काय मुक्कामी? अरे भीती वाटत नाही का? मावशी, तुमचं कुठलं गाव?
ते सायखेडा.
साईखेडा. इकडे काय मुक्कामी?
हा, कामाले कामाले.
अरे पण भीती वाटत नाही का इकडे असं उघड्यावर राहायचं?
मग काय करायचं आता? काम करून तर खायला लागते पोटाले.
पण जिकडे कामाला जाता तिकडे मुक्काम का करत नाही?
नाही, काम नाही ना तिकडं.
अरे तिकडे काम नाही, पण इथं उद्या काही कमी जास्त झालं तर कोण जबाबदार?
त्या मावशीने बोला.
का मावशी, ही लहान लहान पोरं घेऊन तुम्ही इथं राहता?
पोटासाठी तर काही करा लागते.
पण काका पोटासाठी तर कुठे बी काका पोट भरासाठी कुठे जायला लागते काका.
अरे बाबा, काय दुर्घटना घडली उद्या,
आता ते आपल्या हातात नाही ना काका, ते वरच्याच्या
ते आपला वरचा नशीब आहे, आपला नशीब आहे, आपला दैव आहे.
ते काही म्हणून नाही येत.
नशीब आपलं आहे.
हा, पोट भरा तर लागतेच आपल्याला.
ताई, तुम्ही कुठून आले?
वाशिम.
वाशिम. ताई, तुम्ही कुठून आले?
आम्ही पण वाशिमले जातो.
वाशिमचे. किती दिवस झाले येऊन?
आम्हाला महिना झाला.
महिना झाला. इथं मुक्काम करताय, भीती वाटत नाही का?
नाही.
नाही वाटत. मावशी, तुम्ही कुठून आले? शेगाव अकोला. आता इकडे मुक्कामी राहता, तुमच्यासोबत एवढ्या महिला आहेत, उद्या दुर्दैवाने काही कमी जास्त झालं, उघड्यावर राहता, तर ती हमी कोणाची?
ते आता आम्ही आम- आम्हाला घ्यावाला आम्ही काय झोपतो मग बाय.
आता आपण जगात पाहतो ना कुठं काय चाललंय, कुठं काय चाललंय.
हो हो, बरोबर बरोबर आहे, बरोबर.
तुम्ही या महिला मंडळींची काळजी कशी घेता?
नाही मग आम्ही काय रा- रात्र झोपत नाही, मंदिरात झोपू देतो, बा- बाजून बसतो आम्ही, नाही मग बायाच म्हणजे राहायचं.
काळजी घ्या, काळजी घ्या.
हो.
एखादा बेवडा बिवडा आला, काही कमी जास्त
नाही, खरी गोष्ट आहे द्यायची.
हो हो,
झालं, हा
खरी गोष्ट आहे द्यायची.
बरोबर आहे.
आम्ही आमच्याच निकाल घरगुतीचा, आम्ही आम्ही आमच्याच घरगुती हो.
हो, खरी गोष्ट आहे साहेबाची.
अरे तुम्ही घरचे आहे, एखादा बेवडा आला,
हा
नाही नाही, बरोबर.
हो.
एखाद्या
सर, नाही हो.
त्यांची काय त्यांची
महिलेची छेड काढली, कमी जास्त झालं तर कोण जबाबदार आहे?
बराबर आहे, बरं. नाही नाही, बराबर आहे, बराबर आहे.
नाही नाही, बरोबर आहे, बरोबर.
चला काळजी घ्या.
हो.
हो हो हो.
काय मावशी कशी काळजी घेणार?
हो हो
ताई काय पटते का नाही?
हो, पटते पटते.
आता किती महिने इकडं मुक्काम?
आम्ही मे महिना.
मे महिन्यापर्यंत.
हां.
दोन महिने आणखी.
आता रोज काय घेता रोज?
रोज भेटते आम्हाला चारशे,
हजार.
जोडीतनी आठशे रुपये.
काम काय काय करता?
कांदं काढायचं, ज्वारी उपटायची, गहू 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 काटायचा, हां, मका वगैरे.
मक्का वगैरे.
चला सगळ्यांनी काळजी घ्या.
हां.
जेवण झालं का?
नाही, आता जेवण करतो.
अजून स्वयंपाक करायचा आहे?
नाही नाही, आमचं स्वयंपाक रेडी आमचा.
स्वयंपाक रेडी आहे.
हां.
बरं ठीक आहे, धन्यवाद. मावशी तुमचं गाव कुठलं आहे?
माहूरगड.
तालुका?
हा.
नांदेड. आता इकडे कशासाठी आले?
आम्ही कामासाठी आले, काम नाही लागलं तर आता ते मुकामालाच राहते.
कामासाठी आले.
अरे पण तुमच्यासोबत एवढ्या महिला आहेत, उद्या काही कमी जास्त झालं, एखाद्या मद्यपीने काय केलं,
हो. नाही, आता आम्ही थोडं जागृत थोडं जागृत राहू ना आम्ही.
जागृत राहणार का?
हा.
मावशी काळजी घ्या सगळे.
हो.
हा, जेवण वगैरे केलं का?
हो केलं. नाही केलं पण आता बसलं नाही, मगच केलं नाश्ता.
नाही केलं.
हा.
आता किती महिने इकडे थांबायचं?
आता लागलं ते तर काम.
गावाकडे कोण कोण असतं?
गावाकडे आता नाही तर आमची पोरी आहे तर तिकडं नवऱ्याच्या घरी त्यांच्या.
आता इकडे काळजी घ्या.
हो.
हे काय स्टँड म्हणजे हा सगळा बकाल भाग आहे. एखादा दारू प्याला, काही कमी जास्त झालं, महिलेची छेड काढली, तुम्ही काळजी घेण्याची गरज आहे. हा
हा, नाही, जागृत राहून ना.
ठीक आहे, धन्यवाद.